असाच एक भयानक अनुभव मी तुम्हाला आज शेअर करणार असेल. नमस्कार मित्रांनो, मी घेऊन आली आहे एक सत्य घटना. ही घटना हल्ली जून दोन हजार तेरामधील घडलेली आहे आणि ज्याच्यासोबत घडली ही जीवघेणी घटना घडलेली आहे त्याचे नाव आहे राजू. त्यानेच ही घटना मला सांगितली आहे. त्याचा तो भयानक अनुभव त्याने मला सांगितला व तोच आज मी इथे सादर करू इच्छित आहे. तर घटना पुढीलप्रमाणे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आमच्या इथे शिवगण या नावाचे गृहस्थ राहत आहे. तर त्यांच्या मुलीचे लग्न खेड दापोली येथे शिव शिगवण यांच्याच गावी होते. तर तेव्हा शिगवण यांच्या मदतीस मुंबईवरून राजू आणि खांडेकर हे दोघे मित्र आले होते. तर झाले असे की शिगवण यांच्या मुलीचे लग्न अकरा वाजता पार पडले आणि सर्व कार्यक्रम उरकता उरकता सायंकाळचे पाच वाजले. तेव्हा त्या तिघांनी म्हणजे खांडेकर, राजू आणि शिगवण या तिघांनी मदिरा प्राशन करण्याचा बेत आखला होता आणि गावापासून पंचेचाळीस मिनिटाच्या अंतरावर असलेल्या बाजारपेठेमध्ये चालतच निघाली. कारण त्यांचे गाव खूप आडमार्गी होते. वाहनांना येणं इतका चांगला मार्ग नव्हता आणि तेव्हा सायं संध्याकाळ सातच्या सुमारास ते बाजारपेठेत पोहोचले. तिथे त्यांनी मदिरा प्राशित केली आणि थोडी सोबत घेतली आणि आता घरी जाऊन मच्छी मस्तक वगैरे करावे म्हणून बाजारातून त्यांनी मासे घेतले. पण एव्हाना नऊ वाजले होते. मच्छीवाले शिगवण यांना ओळखत होते. तेव्हा त्यांना सावध करण्याच्या दृष्टीने लवकर घरी जाण्यासाठी सांगितले. ती असं का म्हणत होती याचे कारण राजू आणि खांडेकर शिगवण यांना विचारू लागले. पण शिगवण काही सांगण्यासाठी तयार होईना झाले. मासे बनवण्यासाठी लागणारी सामग्री शिगवण यांनी घेतली. ती पिशवी खांडेकरांच्या हातात दिली आणि ते बाजारपेठेतून निघाले आणि शेताशेतातून गावी जाण्याच्या मार्गे निघाले. तिघेही तर असल्याने रस्त्याचे मोजमाप करीतच चालले होते. खूप वेळ झाला ते तिघे चालत जात होते, पण गाव काही येण्याचं नाव घेईना. म्हणून राजू शिगवणला शिव्या देऊ लागला आणि जागीच बसला. खांडेकर त्यांची समजूत घालू लागला आणि ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हतेच. राजूचा शिव्या देण्याचा राग चालूच होता की तेवढ्यात खाडकन राजूच्या कानाखाली पडली आणि तसाच राजू शिवगणाला शिव्या देत उठला. तू मला का मारलेस? पण शिवगण काय म्हणाला, अरे राजू, मी कधी मारेल रे तुझा तुझ्या, असे म्हणत राजूला शिगवण शिव्या देण्यास सुरुवात करू लागला की तितक्यात एक दुसरी कानाखाली पडली आणि ती शिवगणच्याच. शिवगण आता मात्र खूप घाबरले. त्यांना सर्व प्रकार समजला. आता ते राजूला विनवणी करू लागले की त्याने ताबडतोब उठून घरी चालावे. इकडे राजू शिव्या देत काही थांबवतच नव्हता आणि तशीच त्याला दुसरी, पुन्हा तिसरी, पुन्हा दुसऱ्या गालात खाडखाड कानाखाली पडू लागली. सलग कोणीतरी त्याला मारत होते. शिगवण राजूकडे धावू लागले तेव्हा अचानक शिगवण त्याला कोणीतरी पाय ओढून त्यांना फडफडत बाजूला नेऊ लागले टाकले. आता राजू थोडा शुद्धीवर आला आणि तो शिवगणाच्या मदतीस धावणार इतक्यात त्याचाही पाय कोणीतरी ओढला आणि त्याला दूर फडफडत नेऊ लागले.
यावेळी खांडेकरांनी दोघांचे हात पकडून त्यांना उठवले तेव्हा या दोघांना मार बसणे बंद झाले. तोवर शिगवण आणि राजूचे अंग सोलून निघाले होते. त्यांचे नाक तोंड फुटले होते आणि ते आता खांडेकरांच्या आधाराने चालू लागले होते. थोडे पुढे जाताच एक माणूस त्यांना कंदील घेऊन त्यांच्या दिशेने येताना त्यांना दिसला आणि तो त्यांच्याजवळ आला. तो माणूस जवळ येताच त्याने त्या तिघांचे हाल पाहून त्यांना विचारलं, कोण तुम्ही आणि कुठे चालला आहात? तेव्हा शिवगण त्यांनी यांनी गावाचे नाव सांगितले. तेव्हा त्या माणसाने त्यांना सांगितले की ते रस्ता चुकले आहेत, तुमचे गाव त्या बाजूला आहे, चला मी सोडतो तुम्हाला. आणि तेवढ्यात त्यांच्या मागून एक आवाज आला, तू जा रे इथून, त्यांना हिशेत सोड. आता कुठे त्यांना कोणाचा तरी आवाज आला नाही तर आत्तापर्यंत नुसता मारच बसत होता. या तिघांना काय करावं काही सुचेना. हे तिघे थरथर कापू लागले. त्यावर तो कंदीलवाला माणूस त्यांना म्हणाला, गप्प पुढे बस बघत चला, कुणी बी मागे बघू नका. आणि तेवढ्यातच अजून एकदा आवाज आला, आज सोडणार नाही तुम्हाला. हं. या तिघांची तर गाळणच उडाली. आधीच नीट चालता येत नव्हती, त्यात वरून हे आता तर मागून खूप विचित्र विचित्र आवाज येऊ लागले, कधी जोरात हसण्याचा तर कधी रडण्याचा. पण तो कंदीलवाला त्यांना मागे बघू नका असे वारंवार सांगत होता. आता ते गावाच्या वेशीजवळ आले. तेवढ्यात गावाच्या वेशीजवळ चार पाच लोक बे बॅटरी घेऊन असलेले दिसले. तेव्हा तो कंदीलवाला माणूस त्यांना म्हणाला, तुमचे गावकरी दिसतायत ते, जावा आता, काय पण झालं तरी मागे बघू नका आणि तो तिथेच थांबा. हे तिघे तिथे पोहोचल्यास कळाले की हे लोक या तिघांचाच शोध घेत होते, कारण हे तिघे पाच वाजता घरातून निघालेले आता बारा वाजले होते. यांना यायला म्हणजे त्यांची चांगली धुलाई झाली. तासभर चालू होती आणि वरून त्याच रस्ता चुकले होते. घरी आल्यावर त्यांनी सगळी ह हकीकत सांगितली आणि तेव्हाच कळाले की खांडेकर कसा वाचला, कारण त्याच्याकडे मच्छी, दारू, लिंबू व इतर गोष्टी होत्या. अजूनही राजू आणि शिवगण या दोघांच्या अंगावर आणि तोंडी जखमांचे व्रण दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.